ऋतूप्रमाणे त्या त्या भाज्या खाणं अत्यंत गरजेचं आहे आणि अशीच एक भाजी म्हणजे फणस. ज्या कोणाला फणस आवडत नाही ते सुद्धा अत्यंत आवडीने खातील अशी मी मसालेदार फणसाची भाजी बनवणार आहे. चला करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर इथे मी फणस मला कोकणातून एका माझ्या मैत्रिणीने दिला होता. कोकणातली माझी एक मैत्रीण आहे इथे, तर त्यांनी मला दिला होता फणस. तर त्या म्हटल्या भाजी कर याची. तर मी अगदी साध्या पद्धतीने याची भाजी करणार आहे आणि मला फणसाची सुकी भाजी खूप आवडते म्हणून मी तशी करणार आहे, पण लाल मसाला वापरून आणि कांदा वापरून, त्यामुळे त्याला मसालेदार फणसाची भाजी असं म्हणतात. तर इथे मी फणस घेतलाय. आधी हाताला तेल लावून घ्यायचं आणि सुरीला सुद्धा तेल लावायचं, जेणेकरून त्याचा जो चीक असतो तो पटकन निघतो हाताचा. तर इथे फणस असं सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचं साल इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे काढायचं आहे आणि ते बाकीचं सगळं म्हणजे साल काढून बाकीचं आपल्याला युजफुल सगळे पार्ट्स घ्यायचे आहे, एकही काही फेकायचं नाहीये, कारण हा छोटा फणस आणि कोवळा फणस आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे फणसाचं जी वरची साल आहे म्हणजे जे काटे म्हणतात फणसाचे ते काढून घ्यायचे. काटे नाहीये पण ते काटेरीसारखं दिसतं म्हणून त्याला काटे काटे असं म्हणतात. तर हे साल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हा फणस लगेच काळा पडतो, तर त्यामुळे एवढं काही तुम्ही असं हे करू नका. तो फणसाचं म्हणजे असं हेच आहे की ते कापल्यानंतर काळं पडतं. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला फणसाची भाजी इझी पद्धतीने लगेच करता येईल. तर इथे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फणस कापून मी पाण्यामध्ये टाकत आहे. याच्यापेक्षा बारीक सुद्धा तुम्ही कापू शकता, पण मी असाच कापलेला आहे कारण मी तो कुकरमध्ये लावणार आहे आणि कुकरमध्ये कुठलीही गोष्ट पटकन उकडली जाते. तुम्ही अजूनही Smita's vlog चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत जा. तर इथे सर्व फणस अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून मी इथे पाण्यामध्ये टाकलेला आहे कुकरमध्ये आणि कुकरमध्ये मी 3 ते 4 शिट्ट्या ह्याला काढून घेणार आहे. त्यानंतर तो अगदी बटाट्याप्रमाणे मऊ शिजून जातो. मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं आणि 4 शिट्ट्या काढलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता कुकर थंड झाल्यानंतर मी कुकर ओपन करणार आहे. अजून सुद्धा वाफा निघतायत पण बऱ्यापैकी तो थंड झालेला आहे. तर आता जे हे फणसाचे मी टाकले होते तर ते मी काढून घेणार आहे. फणसाचे तुकडे सर्व प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत तुकडे आपल्याला.
फणस कापून झालेला आहे, तर इथे आता फोडणीची तयारी करूया. तर कढईमध्ये मी तेल घेतलंय 1 चमचा, त्याच्यामध्ये जिरे टाकलंय. जिरे व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये मी आता लसूण टाकणार आहे बारीक ठेचलेला. तर 7 ते 8 पाकळ्या मी लसूण इथे ठेचून घेतलेला आहे. लसणामुळे चव अतिशय छान येते, त्यामुळे लसूण जास्त टाकायचा. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि कढीपत्त्याची 5 ते 6 पानं टाकायची. व्यवस्थित ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये व्यवस्थित. स्लो गॅसवर आपल्याला कांदा परतायचा आहे. कांदा ब्राउनिश झालाय, आता लगेचच मसाले बघूया कोणते कोणते ॲड करायचे. तर मी इथे 1 चमचा लाल मसाला टाकलेला आहे आणि पाव चमचा काळा मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडीशी पाव चमचा अशी धनेपूड टाकलेली आहे. कोथिंबीर तर मी टाकणारच आहे, तरी धनेपूडनी सुगंध आणि चव खूप छान येतो, त्यामुळे धनेपूड इथे मस्ट आहे. तेलामध्ये सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. लक्षात ठेवायचं की मसाले जळाले नाही पाहिजेत. त्यामध्येच तेलामध्ये मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. फणस शिजताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे बेताने मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ सुद्धा सर्व मसाल्यांना व्यवस्थित लागू द्यायचं, जेणेकरून मीठाचा खारटपणा एका जागी जाणवला नाही पाहिजे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि मग आता फणस टाकायचा आहे, जो कापून घेतलेला होता आपण तो. अगदी बटाट्यासारखा पटपट हा निघून जातो सुरीच्या साहाय्याने. तर अशा प्रकारे फणसाची भाजी आपल्याला बनवायची आहे. चवीला अतिशय टेस्टी अशी ही भाजी लागते आणि त्या त्या सीझनमध्ये त्या भाज्या खाल्ल्याच पाहिजे, म्हणून फणसाची भाजी या सीझनमध्ये 3 ते 4 वेळा आपल्या घरात व्हायलाच पाहिजे. तर इथे आपल्याला सर्व फणस तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि वाफू द्यायचं आहे. तसं तर ऑलरेडी वाफलेलंच आहे, तरीसुद्धा मसाले सर्व फणसाला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला 2 ते 3 मिनटं सारखं सारखं वाफून घ्यायचं आहे. म्हणजे 5 ते 6 मिनटं आपल्याला फणसाची भाजी व्यवस्थित वाफून घ्यायची आहे. तर मी इथे त्याच्यावर कढईवर ताट ठेवणार आहे आणि 2 मिनटं वाफून घेणार आहे. परत 2 मिनटानंतर खालीवर करून आपल्याला परत ताट ठेवायचं आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ह्यामध्ये काजूसुद्धा ॲड करू शकता, पण मी नाही केले आहेत. आणि ह्याची भाजी ग्रेव्ही पद्धतीने सुद्धा करतात, पण मी तुम्हाला अगदी झटपट होणारी अशी ही भाजी दाखवलेली आहे. म्हणजे तांदळाची भाकरी, चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही अगदी सहजपणाने खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
तुम्ही सुद्धा तुमच्या घरी सीझननुसार भाज्या बनवायची सुरुवात करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.